Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला साहेबराव करपे या सुशिक्षित शेतकऱ्याने सपत्नीक आत्महत्या केली होती. त्याचबरोबर नुकतीच तेरा मार्च रोजी कैलास नागरे या राज्य पुरस्कारप्राप्त आंदोलक व सुशिक्षित शेतकऱ्याने कर्जमाफीसाठी आत्महत्या केली. सरकारने आश्वासन देऊनही शेतकऱ्याने कर्ज माफ केले नाही आणि शेतमाल हमीभावात खरेदी करावा यासह अनेक मागण्यांसाठी रावसाहेब करपे यांच्या स्मृतिदिनी एकोणीस मार्चला शेतकऱ्यांनी एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन केले. शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी या माना येथील एका सभेत या अन्नत्याग आंदोलनाला उपस्थित राहण्याचे आवाहन शेतकऱ्यांना केले होते. दरम्यान त्यांच्या आवाहनानुसार तालुक्यातील शेतकऱ्यांनी राजू वानखडे यांच्या नेतृत्वात या अन्नत्याग आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत शेकडो शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. आश्वासन देऊनही शासनाने कर्जमाफीसाठी अंदाजपत्रकात तरतूद न केल्याने हा आंदोलनाचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला. या अन्नत्याग आंदोलनात राजू वानखडे, अरुण बोंडे, प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, श्रीकृष्ण गुल्हाने, प्राध्यापक प्रमोद राजंदेकर, संजय उमाळे, मुन्ना नाईकनवरे, नंदकिशोर बमानिया, कैलास साबळे, पंकज वानखडे, प्रफुल्ल मालधुरे, प्रकाश राजपूत, किशोर गाडगे, संतोष रुद्रकार, ज्ञानदेव भड, निखिल गावंडे, अरविंद तायडे, प्रीतम देशमुख, अक्षय देशमुख, किरण नाकट, निरंजन गोरले, संजय घोनशे, सुरेश फुलमाळी यांच्यासह शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. आपल्या परिसरात घडणाऱ्या बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क नंबर दीपक अ थोरात, मूर्तिजापूर प्रतिनिधी, Maharashtra today twenty four news, mobile number बहात्तर एकोणीस छप्पन्न सत्तावीस एकवीस.
महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात कर्जमाफी घोषित केली नसल्यामुळे आज मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी अन्नत्यागसाठी इथं बसले आहेत. आजचा दिवस म्हणजे हा देशातील पहिली शेतकरी आत्महत्या जी झाली आहे त्या संदर्भात साहेबराव करपेसाठी आम्ही आज एक दिवसाचं अन्नत्याग आंदोलन चालू केलं आहे. जर भविष्यात भविष्यात जर समजा महाराष्ट्र सरकारने आता विचार केला नाही तर अजूनही आम्ही तेवीस तारीख झाल्यावर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करायच्या मनस्थितीत आहोत. शेतकऱ्यांना जिथपर्यंत कर्जमाफी भेटत नाही तिथपर्यंत मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचं आंदोलन हे न संपणाऱ्यासारखं आंदोलन आहे, याची महाराष्ट्र सरकारनं दखल घ्यावी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.